नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आषाढ महिना सुरू होत आहे, या निमित्ताने आज आपण एक आषाढ स्पेशल असा पदार्थ बनवत आहोत, तो म्हणजे गोड कापन्या. आणि या कापन्या मी आज नाचणीच्या पिठापासून बनवलेल्या आहेत. तर याचं कारण असं की आषाढ महिन्यामध्ये आपल्या विठुरायाची वारी असते आणि या वारीसाठी खूप सारे भक्तगण चालत पायी प्रवास करत पंढरपूरला येतात. तर हा प्रवास जो असतो तो आठ दहा दिवसाचा किंवा पंधरा दिवसाचा अशा प्रकारे असतो. तर या प्रवासामध्ये आपल्यासोबत काहीतरी शिदोरी असावी यासाठी हा अशा पद्धतीचा आकाड तळला जातो, जो आठ दहा दिवस आरामशीर टिकतो. तर त्यासाठीच हा अशा पद्धतीचा आषाढ जो आहे तो तळला जातो. यात यातलाच आज आपण हा गोड कापण्याचा प्रकार पाहणार आहोत, तेही नाचणीच्या पिठापासून बनवलेला. तर यासाठी इथं मी एका भांड्यामध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ घालायचा आहे. तर हे एक वाटी पाणी आणि एक वाटी गूळ असं प्रमाण मी इथं घेतलेलं आहे. तर याचं कारण मी पुढे सांगते तुम्हाला. हे आपल्याला दोन तीन मिनिट अशा पद्धतीने व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे हे पाणी. एवढ्या वेळामध्ये आपला गूळ जो आहे तो छान असा वितळतो. याचा आपल्याला पाक बनवायचा नाही, फक्त हा गूळ जो आहे तो आपल्याला व्यवस्थितपणे वितळवून घ्यायचा आहे या पाण्यामध्ये. त्यासाठी अशा पद्धतीने हे उकळवून घ्यायचं आहे. गूळ पूर्णपणे वितळला की गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे फॅनखाली. तर पाणी जोपर्यंत आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. तर इथं एका छोट्या खलबत्त्यामध्ये मी दोन वेलची घेतल्यात आणि थोडीशी बडीसोप घेतलेली आहे. तर हे आपल्याला थोडंसं जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. थोडंसं हे ठेचलं की ह्या ज्या वेलचीच्या साली आहेत त्या वेगळ्या होतात पूर्णपणे. तर जसं साली या वेगळ्या होतील तशा बाजूला काढून घ्यायच्यात आणि बाकीचं जे बडीशोप आणि हे वेलची आहे ते आपल्याला थोडंसं जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. याला भाजायचं वगैरे काही नाही, कच्चीच ही बडीशोप जी आहे ती अशा पद्धतीने जाडसर आपल्याला कुटून घ्यायची आहे. ही आपल्याला पुढे वापर करायचा आहे याचा. तर चला आपण लगेच पीठ मळायला घेऊयात. तर इथं मी एक दोन वाटी नाचणीचं पीठ घेणार आहे. हे नॉर्मल आपलं जे आपण भाकरी करतो नाचणीच्या तेच पीठ आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ दोन वाटी मोजून घ्यायचं आहे. याचं कारण असं की सुरुवातीला मी एक वाटी पाणी घेतले आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. यासोबतच यामध्ये बाइंडिंग होण्यासाठी दोन तीन चमचे किंवा एक छोटी वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. हे फक्त व्यवस्थित आपली वळणी यावं यासाठीच. आणि यामध्ये जे आपलं वेलची आणि बडीसोप वाटलेली होती ते घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे. गोड पदार्थ आहे पण मीठ जरूर घालायचे, मिठाने आणखीन छान अशी चव येते गोड पदार्थाला. यासोबत दोन चमचे मी इथे तीळ घातलेले आहेत. तर एवढंच आपल्याला यामध्ये या पिठामध्ये घालायचं आहे आणि हे हलकंसं मिक्स करायचं आहे आणि हे पीठ आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी आपल्याला जे आपण गूळ पाणी उकळवून वितळवून ठेवलेलं होतं त्या पाण्याचा वापर करायचा आहे पीठ मळण्यासाठी. तर हे पाणी अशा पद्धतीने थोडं थोडं घालत जायचंय आणि हे पीठ आपल्याला मळत जायचंय. तर एवढं पाणी तर आपल्याला लागतंच, पण फक्त आपलं पीठ व्यवस्थित मी मळलं जावं यासाठी हे आपल्याला थोडं थोडं अशा पद्धतीने घाल घालत जायचे. तर इथं मी आता सगळं पाणी घातलेलं आहे, पण एवढ्यामध्ये आपलं पीठ जे आहे ते मळून होत नाही, तर त्यासाठी अशा पद्धतीने आणखीन थोडंसं पाणी लागतं, आवश्यकता पडतेच पाण्याची आणखीन जास्त. तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला व्यवस्थित पूर्ण घट्ट असं मळून घ्यायचं आहे. जे भाकरीपेक्षाही हे पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने घट्टसर असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर एवढं घट्ट मळायचं आहे, याच्यापेक्षा पातळ थोडंसं भाकरीसाठी मळतो आपण. तर इथं पीठ मळून झालेलं आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, यावरती आपल्याला दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, तूप आपल्याला अगोदर पिठामध्ये घालायचं नाही, तर पीठ जेव्हा मळून होईल त्यानंतर घालायचं आहे. याचं कारण असं की हे पीठ मळलेलं आपलं वाळू नये किंवा हवेने वरतून हे सुकू नये, कोरडं पडू नये, कडक होऊ नये, यासाठी अशा पद्धतीने वरतून आपल्याला हे तूप लावायचं आहे आणि व्यवस्थित असं सर्व पिठावरती हे मळून घ्यायचं आहे. तर एक वेळेला अशा पद्धतीने पूर्ण हे पीठ यामध्ये घोळवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पिठावरती तुपाची कोटिंग होते आणि छान असं आपलं हे पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून होतं. तर मळल्यानंतर हे पीठ आपल्याला दोन तीन मिनिट मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण नाचणीमध्ये पाणी धरून ठेवण्याचं प्रमाण हे कमी असतं. तर आपलं पीठ जे आहे ते पातळ होऊ शकतं नंतर जास्त वेळ राहिल्यानंतर, आणि आपल्या कापण्या ज्या आहेत त्या व्यवस्थित होणार नाहीत. यासाठी दोन तीन मिनिटच फक्त हे आपल्याला मुरत ठेवायचं आहे आणि लगेच मग आपल्याला हे करण्यासाठी घ्यायचं आहे. तर इथं अशा पद्धतीने एक वेळेला हे पीठ आणखीन मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जशी याची चपाती लाटता येईल तशा पद्धतीचे याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथं मी मला जेवढी चपाती लाटता येईल तशी आपण भाकरीला जसा उंडा बनवतो तशा पद्धतीने असा याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. आणि हे पीठ आपल्याला लाटायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे, थापून याचं आपली कापणी नीट होणार नाही. तर तशा पद्धतीनेच तुम्हीही याचे अशा पद्धतीने गोळे बनवा, तुम्हाला जेवढं लाटायला सोपं जाईल एवढ्याच आकाराचे. तर इथं मी तेवढ्या पिठाचे चार असे उंडे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला याला लाटायचं आहे. तर लाटण्यासाठी इथं मी गव्हाच्या पिठीचा वापर केलेला आहे पिठी म्हणून. तर अशा पद्धतीने एक वेळेला हे गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचे आणि त्यानंतर हलक्या हाताने हे लाटायचे. तर लाटते वेळेला हे वरतून छान दिसावं यासाठी इथं अशा पद्धतीने तीळ लावून घ्यायचे आहेत. आपण पीठ मळतानाही तीळ घातलेले आहेत, पण वरतूनही हे छान दिसतात. आणि लक्षात ठेवायचं आहे की हे लाटते वेळेलाच लावायचेत आणि वरतून आणखीन त्याला लाटायचे, म्हणजे ते पिठामध्ये व्यवस्थित रोवून बसतात, नाहीतर ते तळताना नंतर गळून पडतात. त्यामुळे काय करायचंय, हे अगोदरच थोडीशी आपली चपाती लाटली हलकीशी की तेव्हाच टाकायचेत आणि आणखीन वरतून भार देऊन याला लाटून घ्यायचे. खूप जास्त भार द्यायचा नाही, कारण ही चपाती आपली नंतर पोळपाटाला चिटकून बसते आणि आपल्या कापण्या ज्या आहेत त्या व्यवस्थित निघत नाहीत, म्हणून लाटते वेळेलाही हलक्या हातानेच लाटून घ्यायचे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी ही जी चपाती आहे ती लाटलेली आहे. खूप पातळ लाटायची नाहीये, तर याचा जो कडेचा भाग असतो तो काढून टाकायचा आहे, कारण त्याला चिरा पडतात, व्यवस्थित आपली गोल चपाती होत नाही, कारण हे पीठ घट्ट मळलेलं असतं त्यामुळे याला बाजूने चिरा पडतातच. तर जे शेवटचं असतं ते काढून ठेवायचं आणि नंतर ते लाटायचं त्याची शेवटीला चपाती. आणि याच्या आपल्याला जशा कापण्या आवडतील तशा अशा पद्धतीने याच्या आपल्याला कापण्या ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या. तर आपल्या आवडीनुसार आपण याचा आकार जो आहे तो ठरवू शकतो. तर बाजूचं जे शेवटीचं आहे ते मी काढून टाकते, चिरा गेलेला आहे ते, आणि मधल्या ज्या कापण्या आहेत आपल्या ज्या व्यवस्थित झालेल्या आहेत त्या अशा पद्धतीने उचलून आपल्याला एका ताटामध्ये ठेवून द्यायच्या. तर पाहू शकता खूप जास्त भार द्यायचा नाही, नाहीतर हे अशा पद्धतीने चिटकतं मग. तर हलक्या हलक्या हातानेच हे आपल्याला लाटून घ्यायचे. तर इथं ज्या कापण्या तयार झालेल्या आहेत त्या सर्व आपल्याला एका ताटामध्ये ठेवून द्यायच्यात आणि नंतर सेम प्रोसेसने आपल्याला बाकीचं जे राहिलेलं पीठ आहे त्याच्या आपल्याला कापण्या ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व लाटण्या इथे कापण्या इथं बनवून घेतलेल्या आहेत आणि तेल गरम करायला ठेवलेलं होतं मी. तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्या ज्या कट करून ठेवलेल्या कापण्या आहेत त्या घालायच्यात आणि ह्या कापण्या आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्यात. तर तेलाचं जे तापमान आहे ते आपल्याला ना खूप जास्त तापवायचं आहे तेल, ना हलकं कोमट ठेवायचं आहे. तर तू तेल जे आहे आपलं ते एकदम व्यवस्थित गरम पाहिजे. त्यामुळे काय होतं, कापण्या ज्या आहेत त्या आपल्या खूप छान प्रकारे आपल्या तळल्या जातात. तर पाहू शकता इथं कापण्या ज्या आहेत त्या मस्त अशा फुलतात किंवा फुगतात. तर तेल व्यवस्थित गरम असेल तरच हे अशा पद्धतीने फुगून येतात लगेच वरती. तेल जर थंड असेल तर त्या फुगत नाहीत, अशा चपट्या होतात आणि खूप जास्त गरम असेल तर हे पीठ जे आहे ते जळू शकतं. तर अशा पद्धतीने या ज्या कापण्या आहेत आपल्या त्या पूर्णपणे आपल्याला एक दो एक अर्धा मिनिटच लागतं एक घाणा तळण्यासाठी. तर व्यवस्थित आलटून पलटून पूर्ण चोहोबाजूनी आपल्याला छान अशा तळून घ्यायच्यात. तर पाहू शकता मस्त कलर येतो यावरती आणि तीळ जे आहेत ते आपले खूप छान असे यावरती दिसत आहेत. जराही तळताना माझे तर निघले नाहीत. त्यासाठी काय करायचंय, लाटते वेळेला व्यवस्थित याच्यावरती भार देऊन लाटून घ्यायचंय. थोडेफार निघतात पण छान असे वरतून याच्यावरती चिटकूनही राहतात. तर इथं मी सर्व कापण्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. तळते वेळेला अर्ध्या तर आमच्या संपूर्णही गेल्या, पण खूप छान पाहू शकता खूप छान आकारही येतो, खूप छान फुगतात, कुरकुरीत छान होतात. आणि यासोबतच जो जी आपण बडीशोप घातलेली आहे यामध्ये कुटून, तर बडीशोप आणि गूळ हे कॉम्बिनेशन खूप छान चव देतं, त्यामुळे बडीशोप जरूर घालायचे. गूळ उष्ण असतो, नाचणी उष्ण असते, तर हे पावसाळ्यामध्ये खाण्यासाठीही खूप पौष्टिक आहे. तर एक वेळेला अशा पद्धतीच्या का नाचणीच्या कापण्या तुम्ही जरूर एक वेळेला बनवून पहा, खूप छान चवदार होतात आणि टिकायलाही या आठ दिवस दहा दिवस आरामात टिकतात. तर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.